नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे. आपल्या घरात जेव्हा नवीन बाळ जन्माला येतं तेव्हा खूपच असं आनंददायी असं वातावरण असतं, सगळ्यांसाठीच खूप उत्साहाची गोष्ट असते. पण या उत्साहाबरोबर, आनंदाबरोबरच एक थोडीशी धाकधूक पण असते मनामध्ये की एवढंसं तान्हं बाळ आलंय आपल्या घरामध्ये, तर मग याची काळजी काय घ्यावी, त्या बाळाच्या बाबतीत काय काय प्रिकॉशन्स घ्याव्या, त्या बाळासाठी काय काय करणं महत्त्वाचं आहे, कशाचीच कुणालाच काही माहिती नसते. आणि मग छोट्या छोट्या गोष्टी झाल्या तरी आपण भांबावून जातो, घाबरून जातो. जसं की बाळ रडायला लागलं तर काही करावं ते सुचत नाही, मग का रडतंय ते त्यालाही सांगता येत नाही. मग अशा वेळी आपण काय करणार? आणि जर अचानक रात्रीच्याच वेळी त्याला काही त्रास सुरू झाला, मग तर दवाखाने बंद असतात, मग कुठं न्यावं आणि काय करावं काही कळत नाही. तर मग अशाच काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. जसं की नवीन बाळ जन्माला आल्यानंतर त्याची काय काय काळजी घ्यावी, त्याला लसीकरण कधी केलं पाहिजे, जन्माल्या जन्माल्या कोणत्या लसी घेतल्या पाहिजेत, त्या किती दिवसापर्यंत घेऊ शकतो, बाळाला आंघोळ कधी घालावी, बाळाची नाळ कधी पडते आणि ती नाळ पडेपर्यंत त्याच्या बेंबीची किंवा नाळीची काय काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, त्याचप्रमाणे बाळाला स्तनपान किती वेळा दिलं पाहिजे, आईचंच दूध पाजावं की वरचं पण दूध पाजलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर चला सुरू करूयात आजच्या भागाला, नवीन जन्मलेल्या बाळाची काय काय काळजी घ्यावी. आता आपण आजच्या भागाला दोन स्तरांमध्ये डिव्हाइड करूयात की डूज काय आहेत आणि डोंट्स काय आहेत. म्हणजे नवीन जन्मलेल्या बाळाच्या बाबतीत काय काय गोष्टी केल्या पाहिजेत ज्या की डूज असतील, आणि काय काय गोष्टी करू नयेत म्हणजेच डोंट्स. तर आता अगोदर आपण डूज बघूयात, म्हणजे काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की बाळ नवीन नवीन जन्माला आल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये केल्या पाहिजेत. तर सुरुवात करूयात आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचं फिडिंग. बाळ जन्माला आल्यानंतर त्याला एकच गोष्ट माहीत असते, ती म्हणजे भूक. तो आई, वडील किंवा घरातली माणसं अशा कुठल्याच व्यक्तींना ओळखत नसतो. त्याला केवळ भूक एवढी एकच गोष्ट माहीत असते आणि त्याची तीच भूक शमवण्यासाठी आईला दूध येत असतं. पण आजकाल आपण असं पाहतो की बाळ जन्माला आल्यानंतर त्यातल्या त्यात जर पहिलंच बाळ असेल घरामध्ये तर स्तनपानाबद्दल अतिशय भयानक गैरसमज आणि शंका कुशंका आणि भीती असते आईच्या मनात, आणि घरातील इतर व्यक्तींनाही काही माहिती नसतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की बाळ जेव्हा जन्माला येईल तेव्हा जर बाळ तुमचं नॉर्मल डिलिव्हरीनं जन्मलं असेल तर अर्ध्या तासाच्या आत, आणि जर बाळ सीझरने जन्मलं असेल तर 4 तासाच्या आत बाळाला आईचंच दूध पाजलं पाहिजे. यात काही आणि काय असतं की पहिले काही दिवस हे आईला दूध कमीच असतं, कारण ते दूध घट्ट असतं. त्या दुधामध्ये रोगप्रतिकारशक्ती, प्रथिनं म्हणजेच प्रोटीन्स आणि इम्युनोग्लोब्युलिन्स हे घटक खूप जास्त प्रमाणात असतात बाळाला रोगप्रतिकारशक्ती मिळावी म्हणून, आणि त्यामुळेच हे दूध अतिशय घट्ट असतं आणि घट्ट असल्यामुळेच ते थोडंसंच येतं, पण तेवढं सुद्धा बाळाला पुरतं. त्यामुळं असा गैरसमज आईनं करायला नकोय की मला कमी दूध आहे किंवा दूधच येत नाहीये, कारण इथूनच सुरुवात होते आईनं स्वतःवर शंका घेण्याची आणि पुढे जाऊन आईचं दूध याच गोष्टीमुळे कमी होतं. त्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या सर्वच मातांनी की पहिल्या काही दिवसांमध्ये, एक 3 ते 4 दिवसांमध्ये आईला दूध कमीच असतं आणि ते घट्ट असतं, ज्याला की आपण कोलोस्ट्रम असं म्हणतो. पण ते कोलोस्ट्रम हे दूध, घट्ट दूध हे अतिशय रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं असतं. त्यामुळे ते नक्की तुमच्या बाळाला पाजा आणि पहिल्या दिवसापासूनच बाळाला अंगावरच पाजायला सुरुवात करा. स्तनपानाबद्दल तुमच्या मनात काही जरी शंका, गैरसमज, प्रश्न असतील तरी देखील आईच्या मनातील प्रश्न या माझ्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊन तेथील भाग 3 ते भाग 13 हे सर्व पहा. त्यामध्ये स्तनपानावर मी अतिशय सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. तर पहिलं डोस आहे की बाळ जन्मल्यापासून नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर अर्ध्या तासाच्या आत आणि जर सिझरने डिलिव्हरी झाली असेल तर 4 तासाच्या आत बाळाला आईच्याच अंगावर पाजलं पाहिजे. म्हणजेच पहिल्या दिवसापासूनच बाळाला आईचं दूध चालू केलं पाहिजे. लक्षात ठेवा, स्तनपान हे अमृतपान आहे बाळासाठी. तेच बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवणार आहे आणि वजन आणि मेंदूचा विकास देखील स्तनपानामुळे म्हणजे आईच्या दुधामुळेच होणार आहे. दुसरं डोस काय आहे की लसीकरण. बाळ जन्माला आल्यानंतर 3 दिवसाच्या आत बाळाला जन्मतः दिल्या जाणाऱ्या लसी देऊन घेतल्याच पाहिजे डॉक्टरांच्या सल्ल्याने. तर आता या लसी कोणत्या आहेत? बाळ जन्माला आल्यानंतर 3 लसी आपण बाळाला देतो. एक आहे BCGची लस, ठीक आहे, जे की डाव्या हातावर घेतली जाते, डाव्या खांद्यावर. त्यानंतर कावीळ ब, हिपॅटायटिस बी ची लस असते आणि पोलिओची ड्रॉप, ओरल पोलिओ व्हॅक्सिन. या 3 लसी बाळ जन्माला आल्यानंतर 3 दिवसाच्या आत बाळाला देऊन घ्याव्यात बालरोगतज्ञांकडे जाऊन. या लसी कशासाठी आहेत? BCG ही जी लस आहे ती TB प्रतिबंधक म्हणजे क्षयरोग प्रतिबंधक लस आहे. हिपॅटायटिस बी म्हणजेच कावीळ प्रतिबंधक लस आहे, रक्तातील कावीळ प्रिव्हेंट करणारी, आणि OPV ही पोलिओ प्रतिबंधक लस आहे. तिसरी गोष्ट आहे की बाळाला उबदार ठेवलं पाहिजे. बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा ते आईच्या पोटातील तापमाना एवढं तापमान असतं बाळाचं. म्हणजे आपल्या शरीराचं नॉर्मल तापमान किती असतं? 37 डिग्रीज, 37 डिग्रीज एवढं. आणि जेव्हा बाळाचा जन्म होतो आणि बाळ बाहेरच्या वातावरणात येतं तेव्हा त्याचं तापमान अचानक 37 डिग्री ह्या शरीरातल्या तापमानापासून ते आपल्या वातावरणाच्या तापमानाला म्हणजे 25 डिग्रीपर्यंत अचानक ड्रॉप होतं. त्यामुळं काय होतं की बाळ थंड पडू शकतं. बाळ थंड पडलं तर त्याच्या पूर्ण तब्येतीवर परिणाम होईल. त्यामुळं बाळाला उबदार ठेवलं पाहिजे. ठीक आहे. आता उबदार कसं ठेवणार? तर तुम्ही सुती किंवा लोकरीचं पांघरूण वापरू शकता आणि बाळाला डोक्यापासून पायापर्यंत गुंडाळून ठेवलं पाहिजे. ठीक आहे. तर बाळ उबदार राहील याची काळजी घ्या. तर पुढचं डोस आहे बाळाच्या नाळेची काळजी घ्या. नाळेची कशी काळजी घेणार आहे? तर बाळ जन्माला आल्यानंतर डॉक्टर एक अँटीबायोटिकची क्रीम देतील. ती अँटीबायोटिकची क्रीम बाळाच्या नाळेला आणि नाळेभोवतीच्या त्वचेला तुम्हाला लावायची आहे. ही क्रीम मनाने किंवा डायरेक्ट मेडिकलमध्ये जाऊन बिलकुल घेऊ नका. डॉक्टरांच्या सल्ल्याने डॉक्टर देतील तीच क्रीम घ्या आणि नाळेवर वापरा. त्यामुळे काय होईल की नाळेला इन्फेक्शन नाही होणार. ठीक आहे. तर नाळेची काळजी घ्या.
पुढचं डोज आहे की बाळ लघवी किती वेळा करतंय आणि शी किती वेळा करते याकडे लक्ष ठेवा. नॉर्मल बाळाने एक 24 तासामध्ये 8 ते 10 वेळा शू केली पाहिजे, लघवी केली पाहिजे. साधारण दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी बाळ हे लघवी करायला चालू करतात. तर जन्माला आल्यानंतर 2 दिवसानंतर बाळाने जर लघवी केली नाही तर ताबडतोब डॉक्टरांना दाखवून घ्या. बाळाची शी देखील 2 दिवसानंतर व्हायला हवी. आता शीचं प्रमाण हे बाळ परत्वे बदलतं, म्हणजेच काही बाळांना रोजच्या रोज पण शी होते, काहींना 1-2 दिवसाआड होऊ शकते. महत्वाचं आहे की बाळाला शी झाली पाहिजे. जर तुम्हाला बाळाच्या शीबद्दल किंवा लघवीबद्दल काही जरी तक्रार असेल तरी ताबडतोब बालरोग तज्ञांना दाखवून घ्या. लक्षात ठेवा, एकदा बाळ जन्माला आलं की कोणत्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे तर बालरोग तज्ञ डॉक्टरांचाच सल्ला घ्यायचा आहे. कोणतीही गोष्ट बाळाबद्दल करताना स्वतःच्या मनाने, ऐकीव माहितीने किंवा आजूबाजूच्या महिलांच्या किंवा ओळखीच्या व्यक्तींच्या सल्ल्याने बिलकुल करायची नाही. केवळ आणि केवळ बालरोग तज्ञांच्या सल्ल्यानेच बाळाच्या बद्दलची कोणतीही गोष्ट करा. पुढचं डोज आहे की बाळाला टॉनिक दिले पाहिजे. टॉनिक ही अशी गोष्ट आहे की जी आईच्या दुधामधून जे काही जीवनसत्व कमी पडत आहेत पण बाळाच्या वाढीसाठी महत्वाचे आहेत, असे जीवनसत्व आपण टॉनिकद्वारे बाळाला पुरवतो. तर बाळ जन्माला आल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही दिवसानंतर बाळाला टॉनिक चालू करा. हे टॉनिक हे औषधं नाही आहेत, ते केवळ हेल्थ सप्लिमेंट्स आहेत. म्हणजे जे घटक बाळाला कमी पडत आहेत पण वाढीला गरजेचे आहेत तेवढे फक्त आपण टॉनिकच्या स्वरूपात पुरवतोय, त्यामुळे त्याला घाबरून जायची काही गरज नाही, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच दिले पाहिजे. पुढचं डोज आहे की बाळाला आंघोळ कधी घालणार? तर जनरली जेव्हा बाळाची नाळ पडते, बाळाची नाळ ही 7 दिवसानंतर आपोआप नैसर्गिकरित्या पडते आणि त्यानंतर काही दिवस बेंबी ओली असते बाळाची. जेव्हा तुम्ही डॉक्टरांनी दिलेली अँटीबायोटिक क्रीम लावत असता त्यानंतर काही दिवसानंतर ती बेंबी कोरडी पडते. तर ज्यावेळी बाळाची बेंबी कोरडी पडेल त्यानंतर बाळाला आंघोळ घालायला सुरू करा. त्याआधी तुम्ही बाळाचं अंग ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता, पण ते देखील डॉक्टरांच्या सल्ल्याने. आता आपण पाहूयात की डोंट्स म्हणजेच कोणत्या गोष्टी आहेत ज्या बाळ जन्माला आल्यानंतर केल्या नाही पाहिजेत. तर या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत जितक्या की कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता कोणत्या गोष्टी आहेत ज्या की नाही केल्या पाहिजेत, तर त्यातली सगळ्यात महत्त्वाची आणि खूप कॉमनली केली जाणारी गोष्ट आहे की बाळाचा टाळू भरणं. लक्षात ठेवा, बाळाचा टाळू म्हणजे काय आहे तर बाळाच्या कवटीची हाडं जी आहेत ती समोरच्या भागात सेंट्रली म्हणजेच समोरच्या मध्यभागात जुळलेली नाही आहेत, ती सुट्टी आहे. ती सुट्टी का ठेवलेली आहे तर बाळाचा मेंदू जो आहे तो खूप लहान आहे, त्याची अजून वाढ चालू आहे आणि ती वाढ पुढचा 1-1.5 वर्ष चालू राहणार आहे. तर ही मेंदूची वाढ होण्यासाठी जी काही स्पेस लागणार आहे ती स्पेस या टाळूमुळे मिळणार आहे बाळाला. त्यामुळं ही टाळू यासाठी महत्वाची आहे की बाळाच्या मेंदूला व्यवस्थित वाढीसाठी जागा मिळावी म्हणून. ती जर टाळू आपण भरत राहिलो तर काय होतं, ते हाडं जुळून जातात आणि जुळून गेल्यामुळे काय होतं की पाहिजे तेवढी स्पेस बाळाच्या मेंदूला मिळत नाही. ठीक आहे, त्यामुळे टाळू ही जी आहे ती नैसर्गिकरित्या काहीतरी एका विशेष उद्देशाने राहिलेली आहे, ती चुकून राहिलेली नाहीये की जे आपण भरून बुजवलीच पाहिजे. ठीक आहे. आणि दुसरा तोटा काय होतो टाळू भरल्याचा, तर बाळाच्या जिथे टाळूवर तुम्ही तेल चोळता त्या ठिकाणी काय होतं की वातावरणातली धूळ सगळी चिटकून राहते आणि बाळाला कोंडा होतो. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच बाळाच्या केसांमध्ये अशा खपल्या तयार झालेल्या असतात. तर त्या खपल्या का झाल्या, तर ते एक्सेसिव्ह तेल माखल्यामुळे झालेले आहेत. तर हलक्या हाताने केसांना तेल लावा, पण टाळू भरण्याची गरज नाही. दुसरं डोंट आहे की बाळाच्या डोळ्यात काजळ घालू नका. तुम्ही घरचं काजळ वापरा किंवा आर्टिफिशियल वापरा, कुठलंही काजळ असलं तरी देखील डोळ्यात काजळ वापरू नका. काय होतं, डोळ्या काजळ घातल्यानं काय होतं की डोळे आणि नाक यांना जोडणारी एक नळी असते जी की त्वचेच्या खाली हाडांमध्ये असते. आता या नळीचा उद्देश काय आहे की डोळ्यामध्ये जे काही एक्सेसिव्ह अश्रू तयार झालेले आहेत ते अश्रू या नळीद्वारे नाकात सोडले जातात. त्यामुळे डोळ्यात तयार झालेले एक्स्ट्रा अश्रू जे आहेत, म्हणजे एक्स्ट्रा पाणी, ते डायरेक्ट पापणीमधून बाहेर पडत नाही आणि डोळे सतत पाणवलेले दिसत नाहीत. ठीक आहे. जर ही नळी ब्लॉक झाली काजळ लावून लावून, तर काय होतं की हे एक्स्ट्रा पाणी जे आहे त्या नळीच्या जवळच्या सॅकमध्ये जमा होतं आणि त्या पाण्यामध्ये इन्फेक्शन होतं. तुम्हाला माहिती आहे की वाहत्या नदीमध्ये कधी शेवाळ साठत नाही, पण जर एखादा तलाव किंवा डबकं साठलेलं असेल तर त्यात नक्की शेवाळ होतं. तसंच हे पाणी या नळीतून जेवढं वाहतं राहील तेवढं त्यामध्ये इन्फेक्शन नाही होणार, पण हे जर नळी ब्लॉक झाल्यामुळे साठून राहिलं तर त्यामध्ये इन्फेक्शन होईल आणि डॅक्रिओसिस्टायटिस नावाचा आजार होईल. त्याचप्रमाणे ही नळी देखील ब्लॉक होईल. त्यामुळे जर बाळाचे डोळे चांगले राहायची इच्छा असेल तर त्याला काजळ घालू नका. त्याचप्रमाणे काजळ लावायचंच असेल तुम्हाला तर मग बाळाला असं एक्सेसिव्ह रंगवण्याची गरज नाही. तुमचं बाळ देवानं ऑलरेडी गोंडसच दिलेलं आहे. गोंडस दिसणं हा या बाळाचा प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. त्यामुळे काय होतं की बाळ हे गोंडस दिसलं, त्याला कोणी हार्म करण्यासाठी आलं जरी तरी त्याचा चेहराच देवानं असा गोंडस बनवल्यामुळं त्याला काही हार्म करण्याची कोणाचीही इच्छा होत नाही. त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण गोंडस दिसणं हा बाळाचा एक प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. ठीक आहे. तर काजळ घालू नका, एक्सेसिव्ह काजळानं रंगवू नका. एखादा दृष्ट लागू नये असं वाटत असेल म्हणून लावताय ठिपका, तर कुठेतरी कोपऱ्यात एखादा ठिपका लावा. पुढचं डोंट आहे की एक्सेसिव्ह फोर्स लावून बाळाची मालिश करू नका. बऱ्याच बायकांना सवय असते, त्यातल्या त्यात जुन्या बायकांना, की बाळाची इतकी घासून मालिश करतात. बाळाची हाडं ही नाजूक असतात, अतिशय नाजूक असतात, त्यांचं पूर्ण कॅल्सिफिकेशन झालेलं नसतं, त्याचे लिगामेंट नाजूक असतात. त्याचे लिगामेंट्स नाजूक असल्यामुळे बाळ कसंही वळवलं तरी वळतं, पण याचा अर्थ असा नाही की ते खूप ताकदवान आहे. ठीक आहे. बाळाची मालिश ही बाळासाठी सारखीच केली पाहिजे, बाळाची मालिश ही पैलवानासारखी नाही केली पाहिजे. ठीक आहे. कारण काय होतं, बाळाला बोलता येत नाही. तुम्ही असं एक्सेसिव्ह फोर्स लावून घासून बाळाची मालिश करताना तेव्हा जर चुकून एखादं हाड फ्रॅक्चर झालं बाळाचं तर त्या बाळाला सांगता येणार नाही आणि तुम्हाला हे कळणार नाही, कारण ते नुसतंच रडत बसेल आणि नेहमीप्रमाणे तुम्ही रडण्याचा अर्थ आईच्या दुधाशी लावाल आणि परत त्या आईचंही दूध घालून टाकाल, पण ते हाड फ्रॅक्चर झालेलं कोणाच्या लक्षात येणार नाही. त्यामुळं बाळाची मालिश ही हलक्या हातानेच करा. पुढची गोष्ट बघूयात, आणखी अशी कुठली गोष्ट आहे जी नाही केली पाहिजे, तर बाळाच्या अंगाला पीठ नाही लावलं पाहिजे. बऱ्याच बायकांना सवय असते की आंघोळ घालताना बाळाला डाळीचं पिठाने माखतात, चोळतात की अंगावरचे केस काढून टाकूयात म्हणून एक्सेसिव्ह. लक्षात घ्या, बाळाला जे काही मिळालेलं आहे ना, त्याचे बारीक बारीक अंगावरचे केस, त्याचे डोळे, ठीक आहे, किंवा त्याच्या डोक्यावरचे केस, त्याचा टाळू, हे सगळं निसर्गदत्त आहे, निसर्गाने दिलेलं आहे. ते आपण टाळू चुकून राहिलाय असं समजून तो भरणं किंवा केस हे चुकून आलेले आहेत बाळाला म्हणून ते डाळीच्या पिठाने घासणं, हे सगळं चुकीच्या प्रॅक्टिस आहे. हे केस जे आहे त्याला लॅनिगो असं म्हणतात. हे लॅनिगो जे आहे ते अतिशय पातळ आणि प्रायमरी केस असतात, ते आपोआप काही दिवसामध्ये गळून जातात. ते तुम्ही डाळीचं पीठ घासून काढण्याची गरज नाहीये, ठीक आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा की कधीही बाळाच्या अंगाला पीठ लावू नका आंघोळीच्या वेळी किंवा कधीही. या पिठानं काय होतं, बाळाची ॲलर्जी वाढते त्वचेची, ठीक आहे, आणि बाळाची त्वचा लालसर होते, लालसर रॅश येऊ शकतो त्वचेला, ठीक आहे. तर बाळाच्या अंगाला पीठ लावू नका. गोष्ट अशी आहे की काही वेळा बाळाचे मुलगा असून देखील किंवा मुलगी असून स्तन वाढलेले दिसतात, ठीक आहे. तर हे स्तन वाढणं जे आहे ते आईचे हॉर्मोन्स नाळेद्वारे बाळाच्या रक्तामध्ये आल्यामुळं तात्पुरते वाढलेले असतात. जसं जसं ते रक्तातले हॉर्मोन कमी होतात बाळाच्या रक्तातले, तसं तसं ह्या स्तनांचा आकार आपोआप नॉर्मल होतो, ठीक आहे. पण काही जुन्या बायकांना काय वाटतं की हे स्तन वाढलेले तर त्यात दूध आहे आणि ते पिळून काढायचा प्रयत्न करतात, बोटांमध्ये पिळतात बाळाचे स्तन. त्यामुळे काय होतं, ते सुजतात स्तन आणि त्यात इन्फेक्शन होतं आणि ॲब्सेस होऊन कधी कधी तो पस चीर घेऊन किंवा सिरिंजनं बाहेर सुद्धा काढावा लागतो. बाळाला अननेसेसरीली ते स्तन सुजल्यामुळे अँटीबायोटिक चालू करावे लागतात लवकर. त्यामुळं कधीही बाळाचे स्तन वाढलेले जरी दिसले तरी वाट पहा, डॉक्टरांचा सल्ला घ्या, पण हाताने पिळून काढू नका. या काही गोष्टी होत्या ज्या डूज आणि डोंट्स होत्या. मला खात्री आहे की तुम्हाला नक्कीच चांगलं मार्गदर्शन मिळालं असेल. आणखीही तुमच्या मनात काही शंका, काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. मी त्या प्रश्नांवर नवीन व्हिडिओ बनवण्याचा किंवा त्या प्रश्नांची कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या माहितीतील इतर सर्वच मातांना आणि पालकांना पाठवा, जेणेकरून की या गोष्टींचा, या लहान मुलांच्या आरोग्याविषयीच्या गोष्टींचा सर्वच पालकांना फायदा होईल. धन्यवाद.